बोराडी गावातील एसबीआयचे एटीएम मशीन चोरीचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना शिरपूर तालुका पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अटक करत गुन्ह्यात वापरण्यात आलेली क्रुझर वाहन देखील जप्त केले आहे. या प्रकरणी तिघांविरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर उर्वरित आरोपींचा शोध पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने केले आहे.
सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास बो बोराडी गावातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम पाच अज्ञात चोरट्यांनी क्रुझर गाडीला रस्सी बांधून ए टी एम कॅबिनच्या बाहेर ओढून आणि चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता. परंतु तेथील काही रहिवाशांनी त्यांना चोरी करत असताना पाहिल्यानंतर आरडाओरड केला आणि ते चोरटे गाडी घेऊन पळून गेले. त्याच्या अनुषंगाने चोरीचा प्रयत्न ए टी एम चोरीच्या प्रयत्नाचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता आणि प्राप्त सी सी टी व्ही फुटेजवरून आप आम्ही क्रुझर गाडीचा आणि आरोपींचा शोध घेत होतो. वरिष्ठांनी त्यामध्ये सूचना दिल्या होत्या. तशात आमच्या बीटचे अंमलदार कैलास जाधव आणि मनोज नेरकर यांना गोपनीय माहिती मिळाली की खंबाळे गावात एक त्या वर्णनाशी मिळती जुळती अशी क्रुझर गाडी आहे. त्यावरून आम्ही त्या क्रुझर गाडीच्या जे मालक आहेत त्यांना आणि त्या गाडीला पोलीस स्टेशनला आणले. चौकशी करत असताना त्या इसमाने सांगितलं की मी रोज सकाळी पाच वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत रेल्वेचे वॅगन्समध्ये ज्या गोणी असतात त्या गोणी वाहण्यासाठी मजूर घेऊन जात असतो आणि माझा जो मुलगा आहे तो कधीतरी माझी गाडी चालवतो रात्री आणल्यानंतर. त्याच्यावरून आम आम्हाला असं वाटलं की त्याच्या मुलाकडेही चौकशी करावी आणि त्याच्या मुलाकडे चौकशी करत असताना थोडा त्याच्या बोलण्यात तो अडखळत होता आणि थोडा अजून सखोल चौकशी केल्यावर त्याने त्याचा एक मित्र आहे अनिल नावाचा, त्याच्या सांगण्यावरून ऊसतोड कामगारांना जे पैसे देण्यासाठी काही ठेकेदार येतात तर त्या ठेकेदाराकडनं पैसे घेऊन त्यांची फसवणूक करायची आहे, तू रात्री गाडी घेऊन ये असं सांगितल्यावरून तो वडिलांना न विचारता ती क्रुझर गाडी घेऊन हडाखेड येथे आला. नंतर त्याच्यात सोबत त्याच्या दोन मित्रांनाही घेऊन आला होता खंबाळ्यावरनं आणि इथे आल्यावरती तो जो अनिल नावाचा इसम आहे त्याच्यासोबतचे दोन मुलं अशांसह ते बोराडी गावात ए टी एम चोरीच्या चोरीसाठी गेले आणि तिथे चोरी करत असताना त्यांचा प्रयत्न फसला अशी कबुली दिली. त्यावरून आत्तापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात वापरलेली जी क्रुझर गाडी होती ती सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता तीन दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे आणि त्यांची ओळख परेड घेणे बाकी असल्याने आरोपींची ओळख बाहेर पसरू नये म्हणून त्यांना बुरखा घालून न्यायालयात सुद्धा हजर करण्यात आलं होतं.
प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर.